उपवनसंरक्षक अहिल्यानगर प्रादेशिक यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण व घंटानाद. उपरोक्त प्रकरणी उपवनसंरक्षक अहिल्यानगर प्रादेशिक कार्यालय तसेच वन परिक्षेत्र अधिकारी अहिल्यानगर, पारनेर, राहुरी टाकळी, ढोकेश्वर, तिसगाव यांनी साखळी पद्धतीने व गैरमार्गाने केलेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने माननीय मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक नाशिक यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण व घंटानाद केले होते. उपोषण ठिकाणी माननीय मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक नाशिक यांनी आम्हाला त्यांच्याकडील पत्र क्रमांक तीनशे त्रेपन्न व तीनशे चोपन्न अन्वये अतितत्काळ चौकशी करून मागितलेली माहिती तक्रारदारास अतितत्काळ उपलब्ध करून द्यावी व त्यांची पोहोच घ्यावी असे लेखी आदेश दिले होते. परंतु आम्हाला कोणतीही प्रकारची चौकशी केलेली नाही व मला माहिती दिलेली नाही, म्हणून त्यांच्याविरुद्ध पुन्हा उपोषण करणार असले असल्याचे सांगितले. उपोषणकर्ता अशोकजी सबन, देवेंद्र गवांडे, बाबासाहेब डोळस, अमोल साळवे, सुजित आंबेडकर, बाबासाहेब महापुरे, जिल्हाध्यक्ष योगेश कुलथे, बाबासाहेब पालवे आदी मान्यवर उपस्थित होते.
जय शिवराय, जय भीम. जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. आमच्या संघटनेचे भाऊसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर ही संघटना कार्यरत आहे. अ, वन विभाग अहिल्यानगर, श्री धर्मवीर विठ्ठल साल विठ्ठल उपवन संरक्षक यांच्या कार्यालयासमोर आम्ही आज येथे बेमुदत अ, उपोषण व घंटा आंदोलनात बसलेलो आहे. यापूर्वी दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मुख्य वन संरक्षक श्री जी मल्लिकार्जुन साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही अ, आंदोलन व उपोषण केले होते. त्यांनी आठशे त्रेपन्न व आठशे चोपन्न अशा पद्धतीने कारवाई करण्याचे आदेश झाले. आतापर्यंत पासष्ट दिवस लोटलेत तरी श्री सालविठ्ठल साहेब यांनी कोणतीही चौकशी अथवा कारवाई केलेली नाही. अ, सदर वन विभागामध्ये एकसष्ट वनरक्षकाच्या बदल्या झाल्या आहेत आणि त्यामध्ये अर्थकारण झालेलं आहे. त्यातील बरेच अ, वनरक्षक माझ्या संपर्कात आहेत. जर त्यांना पुरावे हवे असतील तर त्यांनी सर्व एकसष्ट लोकांच्या सह्या घ्याव्यात की आमच्याकडून सालविठ्ठल साहेबांनी पैसे घेतले नाही म्हणून, ते मी सिद्ध करील.
अ, हे उपोषण आता तुम्ही कवर चालू राहणार आहे?
बेमुदत आहे.
बेमुदत उपोषण.
हो.
जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत
तो पण नाही. माझ्या या पंचवीस आठच्या पत्राप्रमाणे कारवाई व्हावी आणि जे मल्लिकार्जुन साहेब यांनी इथे येऊन चौकशी करावी अशी मला त्यांना विनंती आहे. आणि एक आठ दिवसापूर्वी दोन महिन्यापूर्वी एक बिबट्या त्याचे पंजे आणि मिशा कापल्या होत्या आणि श्री अविनाश तेलोरे आर एफ ओ व श्रीमती दिघे मॅडम यांनी चोवीस तासात आरोपी सोडला कसा हा एक प्रश्न आहे. तर मुख्य वन संरक्षकांनी खाली पत्र दिले आहेत, त्याप्रमाणे कारवाई व्हावी एवढी आमची विनंती आहे.
जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशनच्या वतीने आज वन खात्यातील असलेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात, गैरव्यवहाराच्या संदर्भात जी अनियमितता आहे याच्या संदर्भात या ठिकाणी उपोषण चालू आहे. या उपोषणाच्या मागण्या अगदी रास्त मागण्या असून वन खात्याचा कारभार पारदर्शक कारभार अजिबात निदर्शनास येत नाही. बदल्यांच्या धोरणामध्ये सातत्यानं बदल्या होत असताना मोठी आर्थिक उलाढाल होत असते आणि ही उलाढाल दृश्य स्वरूपात आणता येत नाही, पण ती उलाढाल होत नाही असं म्हणता येत नाही. अधिकाऱ्यांनी जर थोडंसं सक्त पद्धतीनं याच्यात कारभार केला, पारदर्शक कारभार केला तर याच्यामधला हा आर्थिक व्यवहार थांबू शकतो, पण ही मानसिकता या अधिकाऱ्यांची नाही. त्याचबरोबर जी अनियमितता याच्यामध्ये निर्माण झालेली आहे, ज्या कामांची गरज नाही अशी कामं मोठ्या प्रमाणावर केली जातात. वास्तविक पाहता वन खातं हे कुठेतरी जंगलातल्या भागात असते, इथं लोक गावात होणाऱ्या कामांवरती लक्ष द्यायला जात नाहीत. या ठिकाणी ते जंगलातल्या अगदी डोंगराळ भागामध्ये जी कामं होतात ती कामं केलीत किंवा नाही केलीत ही काही कार्यकर्ते फक्त तपासून पाहत असतात आणि त्या ठिकाणी ती कामं न आढळल्यामुळे अनेक ठिकाणी हा भ्रष्टाचार उघडकीस होतो. तर ही पारदर्शकता जर यांच्यामध्ये असेल, ज्याप्रमाणे माहिती अधिकारातील कलम एक ते सतरा कलम आहेत, या कलमानुसार त्या कार्यालयाची संपूर्ण सविस्तर माहिती आम जनतेसाठी खुली करणं बंधनकारक असताना यांच्या वेबसाईटवरही ही माहिती उपलब्ध होत नाही आणि यांच्याकडे वारंवार मागणी करूनही ती माहिती उपलब्ध होत नाही. म्हणजे यांना पारदर्शक कारभार करावयाचाच नाही असं हे सातत्यानं सिद्ध होतं. आणि मग कार्यकर्ते याच्या विरोधात तक्रारी करतात, अर्ज विनंत्या करतात, माहिती मिळवतात आणि मोठ्या जिकिरीनं हे पुरावे जमा करून कारवाईसाठी दिल्यानंतर मात्र कारवाई होत नाही आणि नाईलाजानं असं बेमुदत उपोषण या ठिकाणी करावं लागतं. आंबेडकर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, आज त्यांचा दुसरा दिवस आहे. या अधिकाऱ्यांनी याची तातडीनं दखल घ्यावी व जी काही मागणी त्यांनी केलेली आहे त्याची पूर्तता त्वरित करावी. ज्या ज्या ठिकाणी त्यांना करप्शन आढळलेलं आहे, ज्या ठिकाणी अनियमितता आढळलेली आहे, ज्या ठिकाणी कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे, अशा सर्व ठिकाणी त्यांनी तातडीनं कारवाई कराव्यात अशी मागणी या ठिकाणी भारतीय जनसंसदेच्या वतीने आम्ही करत आहोत. हे आंदोलन अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीनं जर यांनी लक्ष दिलं नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.